Rashtrayswaha.
आणि मग हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व व्हायला पाहिजे. आणि हिंदुत्व हे जर राष्ट्रीयत्व करायचं असेल तर मग hindu धर्मामधल्या ज्या वाईट चालीरीती आहेत त्या सगळ्या संपवल्या गेल्या पाहिजेत. ही hindu धर्मामध्ये जात निर्माण कशी झाली, कुठून आली ही जात? आमच्याकडे कामाची विभागणी सांगितलेली आहे गुणानुसार. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण काय सांगतो? गुणानुसार कामाची विभागणी म्हणजे वर्ण. जन्मानुसार वर्ण येत नाही. savarkar म्हणतात तुम्ही जन्म कुठे घ्यायचा ते तुमच्या हातात नाही. जन्माला आल्यानंतर मी काय कार्य करायचं, कुठलं कर्म करायचं हे माझ्या हातात आहे. आणि मग त्या कर्मानुसार मी ठरलो गेलो पाहिजे मी ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे का शूद्र आहे. आणि या चारही वर्णांना ना श्रीकृष्णाने क्रमांक दिले ना savarkar आंनी दिले. क्रमांक नाहीये, चारही वर्णांना क्रमांक नाहीये. म्हणजे क्षत्रिय एक नंबरवर, ब्राह्मण एक नंबरवर, वैश्य दोन नंबरवर, सगळ्या चौथ्या नंबरवर शूद्र अजिबातच नाही. हे हे नंतर राजकीय फायद्यासाठी बनवलं गेलं. मी जन्म कुठे घ्यायचा माझ्या हातातच नाही, त्याच्यात माझं कर्तृत्व काय? शून्य. म्हणजे माझं कर्तृत्वच नाही, त्या कर्तृत्वासाठी माझ्यावर मला फायदा आणि तोटा दोन्ही मिळाला नाही पाहिजे. आणि चार वर्णामधनं प्रत्येक माणूस जातो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक माणूस व्यक्तिगत जीवनात सुद्धा चार वर्णातनं प्रवास करत असतो. एक समाज रचना असते. एक साधं कुटुंब घ्या, आपल्या घरामधलं कुटुंब, पाच सात आठ माणसांचं कुटुंब, कामं वाटून घेतलेली आहेत घरातली. घर रोज सकाळी उठल्यानंतर स्वच्छ कोण करणार, झाडलोट कोण करणार, लादी कोण पुसणार, संडास साफ कोण करणार, घरातल्या देवांची पूजा कोण करणार? मग बाहेर नोकरीला जाऊन, बिझनेससाठी जाऊन, व्यवसायासाठी जाऊन चार पैसे घर चालवण्यासाठी कमावून कोण आणणार? शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन शिक्षण कोण करणार? ज्ञानाची प्राप्ती कोण करून घेणार? घरामध्ये अहो सात आठ पाच माणसांचं घर असतं, आता तर तीन माणसांचं, चार माणसांचं घर, त्याच्यात सुद्धा ही विभागणी आहे कामाची.
घराचं एक बजेट आहे, ते बजेट दिलेल्या पैशात कसं घर बसवायचं, स्वयंपाक कुणी करायचा, घरावर संकट आल्यानंतर त्या संकटातनं घराला एकत्र करून बाहेर कसं पडायचं, प्रत्येक कामाची विभागणी आहे. अतिशय उत्तम याचा अनुभव तुम्ही आता कोरोनामध्ये घेतला. सगळेच घरात होतो आपण, सहा महिने लॉकडाऊन मध्ये होता हा देश, हा देश काय अख्खं जग, सगळी घरातली माणसं घरात चोवीस तास सहा महिने कोणी बाहेरच गेलं नाही. अशी महामारी आलेली होती. घेतली ना कामं वाटून, कोणी मोठं बिटं काय नसतंय, श्रीमंत गरिबीचा काही संबंध नाही या गोष्टीशी. सगळे घरात होते, सगळ्या घरातल्या लोकांनी घरातली कामं वाटून घेतली होती त्या सहा महिन्यामध्ये. बाहेर मोठ्या बँकेमध्ये मॅनेजर होता, पण तो घरामध्ये झाडू पोछा करत होता. कामाची विभागणी केल्याशिवाय एक साधं घर चालू शकत नाही. एक राष्ट्र कसं चालणार, एक देश कसा चालणार? देश म्हणजे कुटुंब आहे. हे राष्ट्र कसं चालवावं, हे चालवण्यासाठी चार वर्णांची निर्मिती भगवान श्रीकृष्णाने केली. जन्माचा काही संबंध नाही. मग भेद आला कुठून? तुमच्या हातामध्ये कुठलं स्किल आहे, तुमच्या हातामध्ये काय तुला येतं करायला? तलवार दिली, सगळं शिक्षण दिलं त्याला, युद्धाचं सगळं तंत्र शिकवलं आणि जा म्हणला तो सीमेवर जाऊन लढायला जा. अरे तो मुळातच घाबरट आहे, त्याच्यात ते धैर्यच नाही. अहो साधे आपण इथे बसलेले प्रत्येक जण शाळेमध्ये शिकलेले आहात. प्रत्येकाच्या शाळेतल्या वर्गामध्ये काही एकटेच नव्हतात तुम्ही, साठ सत्तर विद्यार्थी होते. एका विद्यार्थ्याला ऐंशी नव्वद टक्के मार्क मिळायचे आणि दोन मुलं शाळेतली त्याच वर्गातली, म्हणजे त्या वर्गामध्ये जे शिक्षक येऊन शिकवायचे ते त्या सगळ्या सत्तर मुलांना सारखंच शिक्षण देत होते. तरी सुद्धा त्यांनी शिकवलेल्या शिक्षणातून एका मुलाला एक्क्याण्णव टक्के मार्क आणि एक मुलगा नापास होत होता. कारण त्याला परमेश्वराने ते दिलेलं नव्हतं. म्हणजे तो ढ होता का? अजिबात नाही.
त्याच्याकडे कुठलं तरी वेगळी कला होती. तो बाहेर पडला आणि त्याच्या हाताला जे स्किल आहे, त्याच्या हातामध्ये जी कला आहे, कला जी ईश्वराने दिले त्याचा शोध त्यांनी घेतला आणि तो एक्क्याण्णव टक्के मिळालेल्या फर्स्ट क्लास विद्यार्थ्याला चार पावलं पुढे निघून गेला आणि आयुष्यात यशस्वी झाला. अशी लाखो उदाहरणं आपल्या समोर आहेत. आज मी स्वतः तुमच्या समोर उभा आहे, मला ऐकायला तुम्ही आलात. माझं शैक्षणिक दर्जा काय माझा? मॅट्रिक पास आहे मी फक्त. मी कुठल्याही महाविद्यालयात गेलो नाही, माझ्याकडे कुठली डिग्री नाही, तरी संपूर्ण जगभर मला बोलवतात व्याख्यान ऐकायला. आणि माझं व्याख्यान ऐकायला माझ्यापेक्षा नक्कीच तुम्ही सगळे जास्त शिकलेले आहात. आलात ना ऐकायला? तर मला जे येते ते तुमच्यापैकी माझ्यापेक्षा नक्कीच सर्वांना जास्त मार्क आहे. हे आज एवढे मोठे ऑफिसर येऊन बसले, तेवढे चांगले मार्क मिळाले असेल त्यांना ते पद मिळाले काय? पण आज मी जे सांगणार आहे ते त्यांना नाही माहिती. हे पोलीस डिपार्टमेंटचा एक माणूस ऐकायला आलाय, कौतुक करायला पाहिजे. savarkar ऐकायला आले, नक्की आयुष्याचं भलं होणार तुमच्या. माणूस नाहीये savarkar नावाचा, savarkar नावाची व्यक्ती नाहीये. savarkar एक जगण्याची, कसं जगावं माणसाने, कसं स्वाभिमानाने जगावं, राष्ट्रासाठी स्वतःला समर्पित करायची भावना कशी नसा नसात भिनवावी हे सांगणार एक राष्ट्रपुरुष आहे savarkar. सहासष्टला गेले तात्या, सहासष्टला गेले, एकोणसाठ वर्ष झाली. ना मागे पक्ष शिल्लक आहे, ना मागे कार्यकर्ते आहेत, ना मागे अनुयायी आहेत, पण savarkar आहे. दर महिन्याला पाच सहा ठिकाणी मला savarkar मांडायला बोलवतात आणि प्रत्येक गावागावामध्ये अशीच गर्दी होते. गांधीजींच्या पाठीमागे गांधीजींचा पक्ष आहे, त्यांचे अनुयायी आहे. गांधींच्या विरोधात काही बोललं की लगेच रस्त्यावर येतात मारामारी करायला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे त्यांचे अनुयायी आहे, त्यांचे पक्ष आहे. त्यांच्या विरोधात जर काही थोडंसं बोललात की झाला राडा, खाली आलेच माणसं मारायला. या भीतीपोटी कोणी बोलत नाही. savarkar आंच्या पाठीमागे त्यांना किती पण शिव्या द्या, त्यांच्यासाठी रस्त्यावर एक माणूस उतरत नाही. ना त्यांचा पक्ष नाही, ना त्यांचे कार्यकर्ते नाहीत, ना त्यांचे अनुयायी नाहीत, तरी सुद्धा दर एक दीड महिन्यानंतर त्या राहुल गांधीला savarkar स्वप्नात येतात. सतत त्याला savarkar आंची भीती वाटते. savarkar या पाच अक्षरांनी धडकी घेतलेली आहे सगळ्या काँग्रेसवाल्यांनी, सगळ्या समाजवाद्यांनी, सगळ्या लेफ्टिस्टनी.
का घाबरता एवढ्या? सहासष्टला गेला निघून माणूस, एकोणसाठ वर्षानंतर कशाला कशाची भीती वाटते तुम्हाला? तर मग savarkar आंची भीती वाटण्याचं कारणच नाही, तो माणूसच जिवंत नाहीये. मग भीती वाटते कशाची? भीती वाटते त्यांच्या विचारांची. त्यांनी सांगितलेल्या जातीच्या भिंती जर मोडल्या आणि हा संपूर्ण ऐंशी टक्के बहुसंख्य असलेला भारतातला hindu एक झाला, एक hindu जातीचा झाला, तर आमचं राजकारण कसं चालेल?
Rashtrayswaha.